2 दिवसापासून नाशिकला पाऊस चालू आहे. बाहेर नेमकं काय वातावरण आहे, घरात बसून काही समजत नाही. हे आता सध्या आम्ही गंगापूर समोर तुम्हाला गंगापूर डॅम दिसतो आहे आणि धरणातनं पाणी सोडलेलं आहे. जवळजवळ 1000 क्युसेक्स पाणी सोडलेलं आहे. तिथं आम्हाला पंचवटीत काही असं वेळेस वाटलं नाही, म्हणून आम्ही थोडं पुढं निघालो आहे. चला पुढं जाऊ आता, बघू पुढे काय. आता ही गोदावरीचं पात्र आहे बरं का, गोदावरी. आता आम्ही हा म्हणजे पूर पाहण्यासाठी पंचवटीत गेलो होतो आणि तिथं काय जास्त गर्दी पण होती, पोलीस पण थांबवू देत नव्हते. म्हणून आम्ही म्हटलं चला धरणाकडे जाऊन या, बघूया कसं काय काय ते. आता हे सर्व गंगापूर हे बघा, अशी एकंदरीत परिस्थिती या रस्त्यावरती, मेन रस्त्यावरती चाललो आम्ही. आणि आता हे सर्व तुम्हाला सर्व दिसतंय तुम्हाला सर्व चांगलं जवळजवळ 2 महिन्यापासून प्रतीक्षेत होतं. एकंदरीत जो भरून काढलाय, बॅकलॉग म्हणता काय त्याला, असं इकडं पण थोडं मुद्दामच निघालोय. पावसाळा शेवटी काय नैसर्गिक देणं आहे, निसर्गाच्या पुढे काय तुम्ही किती का स्वतःचं असं कृत्रिम करा नाही होत. नैसर्गिक ते नैसर्गिक असतं. मुद्दाम मुद्दाम बाहेर पडलो आम्ही, कारण पंचवटीमध्ये पण पूर आलेला आहे, परंतु तिथे जास्त गर्दी असल्यामुळे चला म्हटलं थोडंसं सोमेश्वर साईडला पण पोलीस बंदोबस्त आहे, तिकडे पण जाऊ येत नाही. हे आता इकडनंच जराच वरती करतो आहे ते. 1 मिनिट आता आम्ही बरोबर हे जे तुम्हाला दाखवतो आहे हे धरण. आणि हा आता जर तुम्ही म्हणता ना पाणी सोडलं आहे, पाणी सोडलं आहे, तर याच्याजवळ आम्ही एकदम धरणाच्या जवळ आलेलो आहे. आणि तर दाखवण्यासाठी म्हणून थोडंसं कॅमेरावरती करतो आहे. हे गंगापूर डॅम आणि आता हे समोर दिसतंय हे पाणी सोडलेलं आहे.
आणि अगोदर तुम्हाला नाही दाखवले, हेच पाणी होतं. इकडे पुढे आता दुगाव आहे, इकडे हे पाणी सोडलेले. इकडे गंगापूर धरणाचं जे आपलं बोट क्लब आहे समोर दिसतं ते, इकडे गाड्या चालल्या आहेत. ठीक आहे, आता थोडं पुढं निघूया. असं बघायला छान पण वाटतं, पाण्याचं उग्र रूप आहे त्याच्यामुळे भीती पण वाटते, कारण असं दृश्य म्हणजे ते जे पाणी जसं ते काहीतरी काय धुवून निघायला चाललं आहे अशा प्रकारचं वाहतं आहे. आता बघूया अजून पुढे काय काय हे दिसतंय ते पाणी अजून पण हे वाहणारं पाणी. हे गंगापूर डॅमचं बऱ्याच लोकांनी गंगापूर डॅम नाव ऐकलं असेल, परंतु
गंगापूर डॅमचं बॅकवॉटर.
नेमकं काय आहे आणि कुठं आहे, कसं पाणी सोडतात
त्यांच्याकडे ना.
असं एकंदरीत वातावरण आहे. मी माझे व्हिडिओ करतो. निसर्गाची लहर वनराईला बहर. पण आजचं वातावरण असं आहे की निसर्गाची लहर आणि पुराचा कर असं म्हणायला काही हरकत नाही.
जायचं मी गाड्या दाखवतो ना.
इथे रिसॉर्ट वगैरे गंगापूर धरणातून बसेल जागा आहे. बोट क्लब, बोट
इथंच येते, काय म्हणतात त्याला, MTDC. चल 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 चलो.
MTDCचं पुढे आता हे दिसतंय ना, MTDCचे हे पार्क आहेत.
आम्ही जाऊन आलो.
एकंदरीत हा पुढे हा रस्ता चाललेला आहे, गंगापूर रोड आहे. दोघं माझे चिरंजीव आहेत गाडीमध्ये, गाडी चालली आहे. मुद्दाम खास पाऊस काय चालले.
फ्रावशी. हे
हे कुठलं स्कूल आहे हे?
फ्रावशी इंटरनॅशनल.
रावस इंटरनॅशनल शाळा आहे कुठे? मला काही इथल्या ज्या भागातलं काही नाव माहीत नाही, काही जे माहिती काही आहेत नाही. भरपूर शाळांना मला वाटतं पुण्यानंतर नाशिकच शाळांचं माहेर घर म्हणावं लागेल, कारण ज्या रस्त्याला तिकडं तिकडं कॅम्ब्रिज आहे, Delhi public school, Rhythm international असे वेगवेगळ्या शाळा आहेत. हा एकंदरीत असं हे पावसाळ्याचं वातावरण आहे.
बोला ना जास्त.
असं काम करायला लागतं.
वातावरण तर काय निसर्ग आहे मुद्दाम एक
गेला.
व्हिडिओ बनवायला घेतला आहे. व्हिडिओ म्हणजे तसं काय आपलं आपण काही प्रोफेशनल नाही आहे, काहीतरी जे बघतोय ते दाखवायचा प्रयत्न आहे छोटासा. आणि मोबाईल कॅमेरा काय आपला काय कॅमेरा नाही, काही नाही येणार, स्पीकर फोन ना काय कुठं नाही.
गेला खाली.
असे गाडी गेली खाली उतरली, इथे एक गाडी होती, पाण्यामुळे समजत नाही का रस्ता बाजूने काय काय नाही, खूप सांभाळून चालावं लागतं. गवत आहे आणि गवतात पिक्चर गेला डायरेक्ट दोन्ही डाव्या बाजूचे दोन्ही चाकं उतरले, पण
आमची
काही कोणाला नुकसान झालेलं नाही.
आहे वातावरण.
असं एकंदरीत हे तुम्हाला इकडे डोंगरांच्या रांगा दिसत आहेत, हे निसर्ग सौंदर्य. आता आम्ही इथून हे गिरनारा साईड आलेली आहे, तिकडे काय आम्ही जाणार नाही. आम्ही इकडनं आता इथं हे दुगाव आहे आणि ह्या दुगावपासनं आम्ही आता उजवीकडे वळून हा गिरनारे दिंडोरी रोड म्हणजे म्हसरुळा हा रस्ता आहे, हायवे म्हणू शकता तुम्ही. आणि आता आम्ही तिकडे गंगापूर डॅमच्या ऐवजी आम्ही आता विरुद्ध दिशेला म्हणजे उजव्या हाताने आम्ही म्हसरूळ साईडला निघालेलो आहे. अजून मी थोडा वेळ कॅमेरा चालू ठेवणार आहे, कारण पुढे काहीतरी ते नद्या बघितलेल्या आहेत मी, आठवत नाही, परंतु आहेत पुढे पण, त्याच्यामुळे जर कारण पुरंच कवर करायचं म्हटल्यानंतर बघूया. सब पाऊस 2 दिवसात पावसाने जो बॅकलॉग होता, कमतरता होती, वाट पाहता म्हणजे जिकडे तिकडे पाऊस पडतोय आणि हा नाशिकचा पट्टा हा पावसाने सोडलेला होता. जवळजवळ शुक्रवार दुपारपासनं हे बघा, हे समोर दिसते पाणी, जमिनी पाणी साचलेले आहेत असं. एकंदरीत पावसाचं वातावरण आहे, हे सर्व पाणी आहे. हा रस्ता आहे, हा मागच्या सिंहस्थामध्ये एकदम छोटा रस्ता होता आणि त्यावेळेस हा दिंडोरी रोड ते गिरणारा, मग पुढे कश्यपी धरण, हर्सुल, अशा प्रकारे हा रस्ता तो एकंदरीत. हे बघा, हे एक काहीतरी नदी टाईपच आहे. हा भरपूर भरलेलं आहे. इकडे शेत आहेत. इकडे पण जिकडे पण पाणीच पाणी बघा रस्त्याच्या बाजूला सर्वीकडे. पुढे पण बघितलं पाणी दिसतंय. इकडे पण बरं चांगलंच जवळजवळ चांगल्या प्रकारे बॅकलॉग भरून ठेवलेला आहे. झालं, आता काही पुढे काही नदी वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे मी आता बंद करतो. Okay, bye.